श्री स्वामी समर्थ. घरात कुठे आणि कोणता कलर मारावा? लोक आपल्या घराला वर्षानुवर्षे कलर लावतच नाही, हे चुकीचं आहे. दोन किंवा तीन वर्षातून एकदा तरी घराला कलर करणे गरजेचं आहे. जेवढा कलर रूमला चांगला तेवढी वास्तूला एनर्जी चांगली मिळते. जेवढा कलर डल होत जातो तशी चांगली एनर्जी खाली खाली जाते. जेवढा कलर मारणार तेवढेच शुभकार्य होणार किंवा शुभ ऊर्जा वाढणार. कलर नेहमी लाईट ठेवावा, काम चांगलं होतं, काम लांबत नाही, ऊर्जा चांगली राहते. दिशाप्रमाणे कलर मारा. उत्तर वायव्य भागात ब्लू ग्रे कलर मारणे. पूर्व ईशान्य भागात ग्रीन, पिस्ता, ऑफ व्हाईट कलर मारणे. नैऋत्य पश्चिम भागात पिंक, ऑरेंज कलर मारणे. आग्नेय भागात ऑरेंज, पिंक कलर मारणे. दक्षिण, आग्नेय, नैऋत्य, पश्चिम या भागात नेहमी पिंक व ऑरेंज कलर नेहमी लाईट शेडमध्ये मारावा. जर एखाद्याला पिंक कलर मारायचा आहे, त्याला तो आवडत असतो, तर त्याने हॉलच्या फक्त एका भिंतीलाच पिंक मारावा व दुसऱ्या भिंतींना ऑफ व्हाईट मारावा, किंवा नाही शक्य झाल्यास हॉलला संपूर्ण ऑफ व्हाईट लावावा व फर्निचर किंवा चादर किंवा खुर्च्यांचे कवर किंवा रूमचे पडदे या कलरचे घ्यावे. कलर मारताना खालील गोष्टींची काळजी घ्यावी. कोणत्याही परिस्थितीत चुकूनही दक्षिणेकडील भिंतीवर निळा कलर मारू नये. हॉल कोठेही येत असेल तरी हॉलमध्ये हिरवा कलर मारू नये. घराच्या कोणत्याही भागात गडद काळा, लाल कलर मारू नये. या ठिकाणी फर्निचरला कलर देतानाही याचा विचार करावा. श्री स्वामी समर्थ.